आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कार गाडीला मोटरसायकलची समोरून जोरदार धडक, एक जण ठार. अलकुड एम गावाजवळील घटना. अलकुड एम गावच्या हद्दीत विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने मोटरसायकलस्वाराने समोरून येणाऱ्या चारचाकी कारला जोरदार धडक दिल्याने लखन माळाप्पा कांबळे वय छत्तीस, राहणार सनमडी, तालुका जत, जिल्हा सांगली याचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला आहे. हा अपघात रात्री दीड वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर अलकुड एम गावच्या हद्दीत लखन माळाप्पा कांबळे हे आपली युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक M H ten E B zero नऊशे चौऱ्याऐंशी घेऊन शिरढोणकडून मिरजेकडे विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने निघालेले होते. या दरम्यान टाटा नेक्सॉन गाडी क्रमांक एम एच पंचवीस ए डब्ल्यू तेरा त्रेचाळीस मिरजवरून लातूरकडे निघालेली होती. नॅशनल हायवेवर अलकुड एम गावच्या पुलावर टाटा नेक्सॉन या कारला मोटरसायकल स्वाराने समोरून जोरदार धडक दिल्याने या अपघातात लखन कांबळे गंभीर जखमी होऊन ठार झाले आहेत. लखन कांबळे यांनी मोटरसायकल विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने बेदरकारपणे रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवून समोरून येत असलेल्या चारचाकी गाडीला धडक देऊन गंभीर जखमी होऊन दोन्ही वाहनांचे सुमारे दोन लाख रुपयांचे नुकसान केले व स्वतःच्या मृत्यूस कारणीभूत झाला म्हणून कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद शिवानंद मधू चौगुले, पोलीस कॉन्स्टेबल, नेमणूक कवठे महांकाळ पोलीस ठाणे यांनी दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.